मनोज जरांगेंनी dhananjay munde यांच्यावर हत्येचा कट रचल्याचा गंभीर आरोप केला. जरांगे पाटलांच्या या आरोपानंतर मराठवाड्यात पुन्हा एकदा हा संघर्ष पेटताना दिसतोय आणि या सगळ्याची झळ रस्त्यावरही दिसतेय.
डायरेक्ट मुळावरच लोक उठवले आणि ही खूप मोठा सूत्रधारी आहे. इथं त्यांनी हत्येचा कट रचलाय. माझा समाज मला कसं काय एकटा पडून देणार? आता माझ्यावर जर ही वेळ आली म्हणल्यावर हे आता मागं पडू देणार नाही मी सुद्धा.
मनोज जरांगेंच्या धनंजय मुंडेंवरील गंभीर आरोपानंतर आता बीड जिल्ह्यातलं वातावरण पुन्हा तापू लागलंय.
समाजामध्ये तेढ करणाऱ्या जरांगेचा, समाजामध्ये तेढ करणाऱ्या जरांगेचा.
शुक्रवारी जरांगेंनी पत्रकार परिषद घेत dhananjay munde यांनी त्यांच्या हत्येचा कट रचल्याचा खळबळजनक आरोप केला. जरांगेंचे हे आरोप धनंजय मुंडेंनी तात्काळ फेटाळत सीबीआय चौकशीची मागणी करून टाकली.
मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला शेवटचं सांगतो, असला राज्याचा नाश करणारा नासका याचा शेवट करा. याला चौकशीला घेऊन याची सगळी चौकशी करा, कारण ह्यो फोनवर बोललेला आहे, प्रत्यक्ष आरोपी सोबत याच्या बैठका झालेल्या आहेत, प्रत्यक्ष बैठका झालेल्या आहेत.
माझं तर म्हणणं आहे की या प्रकरणामध्ये आता महाराष्ट्र पोलिसांनी मनोज जरांगेंना धमकी आहे, मी त्यांना काही करायचा प्रयत्न करतोय असं जर चाललं असेल तर माझी आजच्या या माध्यमातून तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मागणी आहे की या सर्व प्रकरणाची चौकशी हे आता महाराष्ट्र शासनानं नाही तर सीबीआयनीच केली पाहिजे.
मराठा समाजाच्या ओबीसी आरक्षणाच्या मागणीपासून जरांगे आणि मुंडेंमध्ये आरोप प्रत्यारोपांचा सामना सुरू झालाय, पण शुक्रवारी या आरोपांनी टोक गाठलं. जरांगेंनी थेटपणे धनंजय मुंडेंवर हत्येचा कट रचल्याचा आरोप केल्यानंतर मराठा समाजाच्या पाठोपाठ ओबीसीही रस्त्यावर उतरू लागले. बीडमध्ये dhananjay munde समर्थक आक्रमक झाल्याचं दिसलं. शनिवारी परळीत मुंडे समर्थकांनी मनोज जरांगेंविरोधात निषेध मोर्चा काढला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
काम नाही, आता आली इलेक्शन जवळ, आपल्याला डिमांड कसं वाढणार, बंगल्यावर लोक येत नाहीत. मग हे बोलल्यावर काही समाज असतात, जातात, भेटतात, अरे अरे नाही अहो आज साधं सोपं राहिलं का कुणाला कुणाचं मारायचं म्हणलं तर? साधं जनावर जरी आपण घेऊन चाललं तर दहा वेळा आपली चौकशी होते. आणि नाही म्हणते अडीच कोटी रुपये देऊन सुपारी दिली आहे का? धनंजय मुंडे साहेबांचा कट्टर कार्यकर्ता दिलाय का म्हणलंय का? स्वतः जरांगे पाटलांचाच तो कार्यकर्ता आहे, त्यासोबतच त्यांचे फोटो आहेत.
तिकडे सोलापुरातही मराठा आणि ओबीसी आमने सामने आले. शुक्रवारी सकल मराठा समाजाकडून धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. त्याला उत्तर म्हणून शनिवारी चार पुतळा परिसरात धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक घालण्यात आला. तिकडे मुंडे विरोधकांनी जरांगेंच्या भेटी घ्यायला सुरुवात केल्याचं दिसतंय. शुक्रवारी भाजप आमदार सुरेश धस यांनी जरांगेंची भेट घेतल्यानंतर शनिवारी पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार sandip kshirsagar जरांगेंची भेट घेत आस्थेवाईकपणे चौकशी केली. जरांगेंच्या हत्येचा कट ज्यांनी उघडकीस आणल्याचा दावा केला जातोय त्या gangadhar kalkuteंनी पुन्हा एक नवा आरोप केलाय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येनंतर आपल्या हत्येचा डाव वाल्मिक कराडचा होता असा आरोप करत काळकुटेंनी पुन्हा एकदा मुंडेंना घेरण्याचा प्रयत्न केलाय.
माझा स- जर तो कार्यकर्ता आत गेला नसता ना त्याचा तो आका, तर माझा संतोष देशमुख भैयानंतर माझाच नंबर होता आणि माझ्यानंतर एक दहा पाच लोक आहेत बीडमधले, बीड जिल्ह्यातले चळवळीत काम करणारे, ह्यांना मारायचं किंवा बदनाम करायचं हा होता कट होता, कट आहे. पण आता ते आत गेल्यामुळे कदाचित ती प्रक्रिया थोड्या दिवसांनी थांबली असेल, भविष्यात आमचा मर्डर होऊ शकतो, मारून आम्हाला डुकरासारखं नाही का ते असं करते, तसं ओढून नेऊ शकते. पाटलांनी सांगितलंय खरंच माझ्या जीवाला धोका आहे, पण तरी भेट नाही मी, काय समाजासाठी व्हायचं असेल ते होईल.
जरांगेंच्या आरोप आणि त्यावर धनंजय मुंडेंच्या पलटवारानंतर महाराष्ट्रातलं राजकारण ढवळून निघालंय. जरांगे समर्थक आणि काही राजकीय विरोधकांकडून घेरण्याची तयारी होत असताना मुंडेंनी पुन्हा एकदा प्रकरणाच्या सखोल चौकशीची मागणी करत आरोप फेटाळले. आधीच मराठा समाजाच्या ओबीसी आरक्षणावरून महाराष्ट्रात राजकारण तापलंय, त्यात जरांगेंनी धनंजय मुंडेंवर हत्येचं षडयंत्र रचल्याचा आरोप केला. त्यामुळे पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष तापण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे हा वाद शमण्यासाठी जरांगेंच्या हत्येसाठी खरंच सुपारी देण्यात आली होती का, या प्रश्नाचा लवकरात लवकर उलगडा होणं गरजेचं आहे. Sharad Jadhav, news eighteen Lokmat, Mumbai.